श्री स्वामी समर्थ. उद्या चौदा जुलै आहे, सोमवार आहे आणि आषाढ महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे. बघा, सोमवार हा दिवस महादेवांचा असतो, जे गणपतीचे पिताश्री वडील असतात आणि उद्या संकष्टी चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांचा दिवस. तर उद्याच्या अशा महत्त्वाच्या दिवशी संकष्टी चतुर्थीला, मुख्यतः आषाढी संकष्टी चतुर्थीला तुम्हाला बाप्पांची सांगते त्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करा आणि एक वस्तू नक्की बाप्पांना अर्पण करा की ज्यामुळे संकट जे आहे ते तुमच्या घरातून सगळ्या संकटांचा नाश होईल, तुम्हाला तुमच्या अडचणींवर मार्ग मिळेल. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, चतुर्थी आहे तर त्यामुळे आपल्याला सकाळी छान देवपूजा करतो तर त्यावेळेस आपल्याला गणपती बाप्पांची पण अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही तांबणामध्ये ठेवा, त्याच्यावर अकरा वेळेस पाण्याने ओम गं गणपते नमः, अकरा वेळेस दुधाने ओम गं गणपते नमः म्हणत किंवा आणि परत अकरा वेळेस पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या जागी ठेवून त्यांना अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचा आहे आणि जास्वंदाचं फूल मिळालं तर ते सुद्धा नक्की अर्पण करा. आषाढ महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे त्यामुळे खूप महत्त्वाचा दिवस आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, गणपती बाप्पांना सोमवारच्या दिवशी चतुर्थी आल्यामुळे महादेव हे त्यांचे वडील आहेत, महादेवांचा सोमवार असल्यामुळे गणपती बाप्पांना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहे. आपण बघा श्रावणामध्ये सुद्धा हा उपाय करत असतो. गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यातले अडथळे दूर होतात. गणपती बाप्पा विघ्नहर्ता मानले जातात, त्यांना बेलपत्र अर्पण केल्यामुळे आपल्या मार्गातले सगळ्या अडीअडचणी, दुःख, संकट जे आहे ते दूर होतात. बेलपत्र गणपती बाप्पांना अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येत असते. यानंतर गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता मानली जाते आणि त्यामुळे गणपती बाप्पांना जर बेलपत्र अर्पण केले तर त्यामुळे बुद्धीची आणि ज्ञानाची प्राप्ती होत असते. तर बघा, बेलपत्र आपल्याला अर्पण करताना फक्त काही नियमांचं पालन करायचंय. बेलपत्र हे तीन म्हणजे बघा, एका बेल बेल पत्राला वरती तीन पानं असतात, ते फाटलेले नसावे, भले छोटे मोठे कसे पण चालतील पण फाटलेले चिरलेले घेऊ नका. एकच तुम्ही अर्पण करा पण व्यवस्थित अर्पण करा. ते तोडल्यानंतर देठाचा मागचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि बेलपत्र स्वच्छ धुवून मग ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. ठीक आहे, अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांना हा बेलपानाचा उपाय करायचा आहे, बेलपान अर्पण करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बरेचसे लोक उपवास करतात. तर चतुर्थीच्या दिवशी जेव्हा तुम्ही उपवास करताय तर बाप्पांचा बघा, सकाळी तुम्हाला बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, संध्याकाळी पण नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही या दिवशी शक्यतो फळे, दूध वगैरे खाऊन उपवास करा आणि उपवास तुम्ही करणार असाल तर चंद्रोदयाचा टायमिंग नक्की पाळा. ज्या प्रत्येक महिन्याला चतुर्थीचा टाइम दिलेला असतो की त्या महिन्यात चतुर्थीच्या दिवशी त्या शहरामध्ये किती वाजता चंद्रोदय होणार आहे, तर त्या दिवशी चंद्रोदय कधी आहे ते बघा. त्यानंतर भलेही चंद्र आकाशात दिसू द्या नसू द्या, समजा साडेआठ वाजता दिलेला आहे चंद्रोदयाचा टायमिंग, साडेआठ वाजून पाच मिनिटांपर्यंत चंद्राची वाट बघा, नाही आला चंद्र, आकाशाकडे बघून तुम्हाला हळद कुंकू अक्षता किंवा चंद्र असेल तर चंद्राला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, चंद्राला दूध अर्पण करायचं आहे, कच्चं दूध, नमस्कार करायचा आहे आणि मग देवांना नैवेद्य दाखवून मग आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे.
तर बघा, नेहमी चंद्रोदयाचा टायमिंग पाळूनच संकष्टी चतुर्थीचा जर उपवास सोडला तरच तो लागू पडतो असं मानलं जातं. आणि गणपती ची चतुर्थी जी असते संकष्टी चतुर्थी, त्या दिवशी घरामध्ये मुलांकडून गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्या किंवा त्यांना ते ऐकवा. गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे त्या दिवशी झालंच पाहिजे. आणि आपली बाप्पांची सगळ्यांची आवडती आरती सुख करता दुःख करता ही झाली पाहिजे. ठीक आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला चतुर्थी तिथी साजरी करायची असते. त्यानंतर दान करा, कारण दानामुळे बघा कुठल्याही शुभ दिवशी दान केलं तर ती देवता, त्यानंतर आपले पित्र जे आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. गरजूंना तुम्ही तुमच्या यथाशक्तीने अन्न, वस्त्र काहीही दान करा, पण दान हे झालंच पाहिजे. आणि दान हे सत्पात्री झालं पाहिजे, कारण उगाचच कोणाला गरज नाही आणि त्यांना दिलं ना तर त्या दानाला काही अर्थ नसतो. त्यामुळे सांगितलेल्या दोन तीन गोष्टी नक्की लक्षात ठेवा. बेलपान गणपती बाप्पांना अर्पण करा, त्यानंतर चंद्राला कच्चं दूध अर्पण करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही दान करा. या गोष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही करून बघा, दर चतुर्थीला करत जा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तर उद्या संकष्टी चतुर्थी आषाढातली असल्यामुळे आपल्याला काय करायचं सोप्या पद्धतीने काय नाही, सगळी माहिती तुम्हाला पटली असेल तर नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.